गंगापूर गाव जकात नाका या ठिकाणी रस्त्याने जाणाऱ्या वाहनाच्या काचा फोडून परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या आरोपींना गंगापूर पोलीस स्टेशन यांनी ताब्यात घेत भारतीय दंडविधान कलम तीनशे सात, तीनशे आठ, तीनशे एक्केचाळीस, तीनशे छत्तीस, एकशे त्रेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चारशे सत्तावीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करत अशा प्रकारचे गुन्हेगारी कृत्य करणाऱ्यांची यापुढे नाशिक शहर पोलिसांकडून गय केली जाणार नाही असा इशारा देण्यात आलाय. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, गिरीश महाले, रवींद्र मोहिते, गणेश रेहरे, मच्छिंद्र वाघचौरे, सोनू खाडे, गोरख साळुंके, भागवत यांनी उल्लेखनीय कामगिरी करत पाच आरोपींच्या मुसक्या आवळल्या. गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत चंद्रकांत गजभिये यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चौतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस दाखल करण्यात आलाय. तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास ह्युंदाई कार क्रमांक एम एच पंधरा एच क्यू शून्य सात या गाडीतून मित्रांसमवेत कुशल अरुण भगत, ओमकार वाळुंज हे गिरणारे रोडने नाशिककडे येत असताना गंगापूर गाव जकात नाक्याजवळ वरील आरोपींनी गाडी आडवी लावून त्यांच्याशी वाद घातला. गाडीच्या पाठीमागील बाजूच्या काचेवर दगड मारून गाडीचं नुकसान करत धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला. फिर्यादी यांनी सदरचा वार चुकून त्या ठिकाणावरून पळ काढत पोलीस स्टेशन गाठले. यावेळी मयूर रघुनाथ मोरे यांची टाटा व्हिस्टा कार क्रमांक एम एच पंधरा ध्रुवनगर गंगापूर शिवार नाशिक यांचा टेम्पो क्रमांक एम एच सोळा ए ई अठ्ठेचाळीस बावन्न या देखील गाड्यांचं आरोपींनी नुकसान केलं. आरोपींनी परिसरात दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी जय गजभिये यांनी तक्रार नोंदवून घेत घटनास्थळी गुन्हे शोध पथकाने भेट देऊन अज्ञात इसमांची नावं निष्पन्न करत कारवाई केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर, नाशिक.